आणि अतिशय दुःखद अशी बातमी आहे, आळंदी म्हातोबाची येथे मोटार बंद करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा सर्पदंशानं मृत्यू झालाय. शेतातील मोटार बंद करण्यासाठी गेलेल्या एका 35 वर्षीय शेतकऱ्याला नागानं दंश केला. उपचारासाठी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. आळंदी म्हातोबाची येथे ही घटना घडलेली आहे. चित्रसेन पांडुरंग जवळकर, राहणार आळंदी म्हातोबाची, तालुका हवेली असं मृत व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार चित्रसेन जवळकर हे आळंदी म्हातोबाची येथील श्री म्हातोबा जोगेश्वरी नवरात्र उत्सव कमिटीचे अध्यक्ष होते. गुरुवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास शेतातील मोटार बंद करण्यासाठी गेले होते. यावेळी अचानक त्यांना नागानं दंश केला, त्यामुळे ते ओरडले आणि ओरडण्याचा आवाज ऐकून लोकवस्तीतील नागरिक त्या ठिकाणी तात्काळ हजर झाले. तोपर्यंत चित्रसेन घाबरून बेशुद्ध पडले होते. जवळच असलेल्या नागरिकांनी त्यांना रिक्षातून Loni Kalbhor येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच आळंदी म्हातोबाची परिसरातील नागरिकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. मात्र उपचारादरम्यान त्यांचा रुग्णालयात दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान या घटनेनं आळंदी म्हातोबाचीसह परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. अत्यंत शांत, संयमी आणि हसतमुख असलेल्या चित्रसेन यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावरती मोठा असा आघात झालाय. त्यांच्या मागे आई, भाऊ, पत्नी, भावजय, एक मुलगा, पुतणी, पुतण्या असा परिवार आहे. Vikas Kalbhor, star Maharashtra news, Loni Kalbhor.